मित्रांच्या सोबत चांदोली येथे पर्यटनासाठी आलेला युवक वारणा नदीत बुडून बेपत्ता. ही घटना मंगळवारी दुपारी 3च्या सुमारास घडली होती. याबाबत कोकरूड पोलीस आणि स्पेशल रेस्क्यू टीमच्या पथकाने अथक प्रयत्नानंतर या तरुणाचा शोध घेतला. आशुतोष अशोक चौगुले असं मृत युवकाचं नाव आहे. आशुतोष आपल्या कुटुंबियांसह पलूस तालुक्यातील अंकलखोप परिसरात राहत होता. आशुतोष आणि सहकाऱ्यांनी चांदोली धरणाच्या पायथ्याशी पार्टी केली. दुपारी जेवण करून तो आणि सोबत आलेले 6 युवक वारणा नदीमध्ये आंघोळीसाठी उतरले. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे आशुतोष पाण्यात बुडू लागला. सोबतच्या मित्रांनी तसेच स्थानिकांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे तो वाहत जाऊन बेपत्ता झाला. ग्रामस्थ तसेच कोकरूड आणि शाहूवाडी पोलिसांनी शोध घेतला, मात्र रात्री उशिरापर्यंत तो सापडला नाही. आज दुसऱ्या दिवशी SANGLI च्या स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश कव्हाणे, सागर जाधव, आशिष सावंत, आसिफ मकानदार, कृष्णा हेगडे, आकाश कोलप यांनी शोध मोहीम सुरू केली. अनेक अडथळे येत असताना पाण्याच्या तळाशी जाऊन शोध घेतला असता आशुतोष याचा मृतदेह मिळाला. सदरचा मृतदेह बाहेर काढून उत्तरीय तपासणीसाठी कोकरूड ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Kokrud.